आत्ता वेळेला पहिल्याच प्रथम आम्ही घड्याळ या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून सन्मान्य सुनील तटकरे साहेबांना मतदान केलेलं आहे आणि यावेळेला महायुतीचे उमेदवार असल्यामुळे त्यांची निशाणी घड्याळही त्यांना मिळाल्यामुळे त्यांच्या असल्यामुळे त्यांना वोटिंग आमचं क्रम प्राप्त होतं त्याप्रमाणे आम्ही आमचं कर्तव्य बजावलेलं आहे आणि आम्ही आता दोन्ही पती पत्नी या दोघांनी जाऊन आम्ही साहेबांना मतदान केलेलं आहे आणि आमचे कार्यकर्ते सगळे मेहनत घेत आहेत साहेबांच्या घडायच्या समोरचं चिन्हचं बटन दाबून त्यांना मतदान करणं आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रचंड मेहनत सगळ्यांनीच घेतलेली आहे आणि एक चांगलं व्यक्तिमत्व असलेलं उमेदवार म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं आहे कारण आपल्याला कल्पना आहे की एक केंद्रामध्ये आमचं प्रतिनिधी करणाऱ्या मतदार रायगड कर लोकसभा मतदारसंघाचे खासदार कसे असावे तर ते सुनील तटकरे साहेबांसारखे असावे अशा सगळ्या जनतेची म्हणणं होतं आणि म्हणून करता आमच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तटकरे साहेबांना मतदान केलं तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी